प्रथम मी महाराष्ट्रातील तमाम मायबाप जनतेला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो कारण तमाम मायबाप जनता म्हणजे सर्वस्व आहे सार्वभौम म्हणजे जनता आहे त्यांना मी आधी हार्दिक शुभेच्छा देतो आणि दुसरा विषय की ज्या ठिकाणी आसमानी सुलतानी संकट झालेलं आहे त्या शेतकरी बांधवांना मी विनंती करतो की कुठल्याही बाबतीत कुठल्याही परिस्थितीत खचून जाता कामा नये त्यांना माझी मायबाप शेतकरी जनता शेतकरी बळीराजा असेल मायबाप असेल अन्नदाता आहे तो जगाचा का पोशिंदा आहे त्यांना खचून जाता नाही कसल्याही परिस्थितीत त्याच्या मागं सामाजिक संघटना उभ्या आहेत महाराष्ट्रातील तमाम मायबाप जनता उभा आहे शासन खंबीरपणे उभा आहे फक्त कुठल्याही परिस्थितीत खचून जाऊन कोणताही अविचार त्या मायबाप पोशिंद्याने करता कामा नये करू नये ही त्यांना माझी आधी विनंती आहे दुसरा विषय राहिला कि तुम आता तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेच म्हणला जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल तुमचं काय महापालिका असेल नगरपालिका असेल हे तर आता चालू राहणार आहे कारण चार पाच वर्ष गॅप पडलेला आहे त्यामुळं लोकप्रतिनिधी कुठं नसल्यामुळे बऱ्याच ठिकाणी प्रशासकीय यंत्रणेत जनतेला अडचणी येते नागरिकांना अडचणी येते ही मान्य आहे आता बिगुल तर वाजा लागलेली आहेत बऱ्यापैकी ऐंशी टक्के चित्र स्पष्ट आहे युती आघाडी अमुक तमुक ज्या त्याचं चालू आहे ज्या त्या परिणाम चाललेला आहे तुम्ही म्हणला शिवा संघटना असं असं तर शिवा संघटनाची का कार्यपद्धती कशी आहे तुम्हाला मी आधीच सांगितलेलं आहे आप लोक आपण लोकसभेच्या वेळेस झालं विधानसभेच्या वेळेस झालं आणि त्या त्या पद्धतीने लोकसभेचा ज्याला आम्ही पाठिंबा दिला तोच प्रचंड उमद्याने दोन्ही उमेदवार निवडून आली प्रणिती ताई शिंदे असेल आदरणीय ध्येयशील भाई असतील त्यांना पाठिंबा होता इंडिया आघाडीला आमचा पाठिंबा होता परत राहिला विषय विधानसभेला विधानसभेला आम्हाला ज्या त्या पद्धतीने सांगितलं होतं लोकल पातळीवर तुम्हाला जी मदत करेल पक्ष लोकप्रतिनिधी लो मदत करेल त्यांना तुम्ही निवडून द्या त्याच्याकडून सामाजिक कार्यक्रम का, का, काम करून घ्या संघटनेचे काम करून घ्या जनतेचे काम करून घ्या अशा लोकांना तुम्ही पाठिंबा द्या त्या पद्धतीने आम्ही दिला दादा निवडून आली समाधान दादा त्यांना आमचा पाठिंबा होता ती निवडून आली ज्या त्या पद्धतीनं सगळं झालं त्यांचा आम्हाला म्हणजे आता बसवेश्वरचं आम्हाला त्यांनी सांगितलं होतं महात्मा बसवेश्वरांचं स्मारक मंगळवेड्यात सरकारनं आम्हाला सांगितलं होतं की, का की देतो तर ती त्याची पाठपुरावा करायला लागले म्हणजे असे जे काय आम्हाला शब्द दिलेले ते पूर्ण करायचे मार्गस्थ आहेत दुसरा विषय की आमची भूमिका आमची भूमिका काय महत्वाचीच आहे ही तुम्ही दोन वेळा परतलेला आहे पाहिलेला आहे तुम्हाला ती पुरावेशी सिद्ध झालेला आहे आता आमची भूमिका अशी आहे की आम्हाला वरिष्ठ लेवलनं ज्यावेळेस निर्णय येईल त्यांचा आदेश येईल की बाबा तुम्ही तुम्ही जिल्हा पातळीवर असेल तालुका पातळीवर असेल शहर पातळीवर असेल शहराध्यक्ष असेल तुमच्या तुमची जे काय तालुका अध्यक्ष पदाधिकारी आहेत त्या पद्धतीनं तुम्ही जर घ्या तुमच्या तुमच्या पद्धतीनं तिथल्या तिथे युती आघाड्या करा नसेल तर स्वतंत्र निवडायचं असेल तर स्वतंत्र तुमची निवडणूक लढवायची असेल तर स्वतंत्र तुम्हाला ज्या पद्धतीनं आदेशील त्या पद्धतीनं तुम्ही निवडणूक लढवा परंतु आमचं मत असं आहे की मित्र पक्ष युती वगैरे केल्यानंतर तुम्ही जे म्हणला की मगाशी पत्रकार बंधूंनी विचारलं की चिखल अक्षरच्या छातीत झाला आहे आदरणीय भारत स्वर्गीय भारतनं पालकी त्यावेळेस म्हणली होती की छातीत चिकुल झाला अशी परिस्थिती पंढरपूरची आहे तीच परिस्थिती आता त्याचीच पुनरावृत्ती आता झालेली आहे परंतु आता लोकप्रतिनिधी निधी लोकप्रतिनिधी नसल्यामुळे हीच प्रसंग झालेला आहे है ह्यात काय वादच नाही चार वर्ष पाच वर्ष दोन हजार एकवीसला निवडणुका व्हायला पाहिजे होती त्या कोरोना काळामुळे आपत्ती काळामुळे पुढे गेले ही चार वर्षाचा गॅप पडला त्यात प्रशासन प्रशासनच राहिलं त्याच्यामुळे लोकप्रतिनिधी पाठपुरावा करू शकला नाही याला लोकप्रतिनिधीच लागतो पाठपुरावा करायला तर आता आमचे लोकप्रतिनिधी जर मायबाप जयंतीने निवडून दिले आमची आम्ही भूमिका त्यावेळेस स्पष्टच करू की आम्ही स्वतंत्र लढणार आहे का युती आघाडी करणार आहे त्यावेळेस आमचे तुम्ही तुम्हाला मेंबर जी उमेदवार सदस्य तुम्हाला आमची आम्ही डिक्लेअर करणारच आहे यादी मग ते आमचे जर लोक रित्सर ह्याच्यात गेले निवडून नगरपालिकेत तर तुम्हाला चित्र शंभर टक्के वेगळं इथलं दिसणार दिसणार म्हणजे दिसणार कारण ही दक्षिण काशी आहे भारताची दक्षिण काशी आहे इथं ज्या सुविधा पाहिजेत त्या सुविधा मिळालेल्या नाहीत भाविकांची गैरसोय होतीच आहे शासन प्रशासन याला टोकडे पडतच आहे परंतु आम्ही नगरपालिकेच्या माध्यमात त्या सुविधा आमचे सदस्य शंभर टक्के बांधून प्रयत्नशील राहतील प्रयत्न करतील आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला देतील बेरोजगार भरपूर काय असं पंढरपूर ही दक्षिण काशी आहे मी मघाशी तुम्हाला म्हणलं मोठं तीर्थक्षेत्र आहे उत्तर काशी आणि दक्षिण काशी असे दोन काशी निधी कोट्यवधी हो रुपयांचा येतो सगळं येतो खरं आहे तुमचं पण दोन हजार वीस पासून इथं प्रशासन असल्यामुळं काय गोंधळ आहे काय ते काय कोणाला माहित नाही काय विषय नेमका कसा झाला काय परंतु आम्ही तुम्हाला सांगतो ज्यावेळेस आम्ही आम्ही अधिकृतरित्या नगरपालिकेत सदस्य होऊ आमचे सदस्य होऊ किंवा आमच्या युती आघाडी सदस्य होऊ तुम्हाला जो निधी येतो तो प्रकृतीनं पारदर्शक सर्व दिसलं जाईल त्यात कुठं किती खर्च झाला कसा झाला उत्कृष्ट दर्जाचं कामच तुम्हाला तिथं दिसणार पॅचेस मारण्या अमुक तमुक दुराळा छातीत शिकुलवा असला प्रकार होणार नाही ज्यावेळेस आमचे प्रतिनिधी निवडून येतील त्यावेळेस ते आम्ही तुम्हाला ठाम घे तुम्हाला आवाहन करतो आणि वचन देतो